zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. नगरमध्ये गोळीबाराची धक्कादायक घटना, तरुणाची प्रकृती गंभीर. अहमदनगर शहरातील कोठला राज चेंबर परिसरात गुरुवारी रात्री गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. या घटनेत अबरार शेख या तरुणावर जैद सय्यद याने गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबारात अबरार शेख गंभीर जखमी झाला असून त्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. प्राथमिक माहितीनुसार कोठला राज चेंबर परिसरात काही कारणास्तव दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर संशयिताने पिस्तिलातून गोळी झाडल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. गोळी लागल्यानंतर अबरार शेख रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. परिसरातील नागरिकांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला असून संशयिताचा शोध घेतला जात आहे. मात्र बातमी हाती येईपर्यंत या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाल्याची नोंद नव्हती. गोळीबारामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस तपास सुरू आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.